तक्षशिला बुद्ध विहार चरोली समितीच्या वतीने वर्षावास सुरू असून यामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन सुरू आहे व उपासक, उपासिका व लहान बालक व मान्यवर उपस्थित असून दरम्यान सामाजिक चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते अशोक शिंदे यांची कन्या पूजा अशोक शिंदे हिची ICICI बँकमध्ये असिस्टंट मॅनेजरपदी नियुक्ती झाली असल्याने बुद्धविहार समितीच्या वतीने सत्कार घेण्यात आला.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध आणि छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी यांना प्रथम वंदन करते. मी तुमच्या समोर आज एक गीत सादर करणार आहे. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. शिवरायांच्या हातात तलवार भवानी होती, तलवार भवानी होती. भीमरायाच्या हातात ज्ञानाची लेखणी होती, ज्ञानाची लेखणी होती. एक जिजाऊचा शिवा, एक भीमाईचा भिवा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले या महापुरुषांना प्रथम वंदन. आज आपण आपल्या नेहमीप्रमाणे वर्षावासानिमित्त कार्यक्रम चालू आहे. त्या कार्यक्रमानिमित्त आणि अशोक भाऊ शिंदे यांची मुलगी पूजा शिंदे या मुलीचा ICI बँकेमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून जे पद मिळालं आहे, त्याबद्दल माझ्या दुबळे कुटुंबियातर्फे व मी पंतप्रधान आवास योजना या घरकुल योजनेतून आलो आहे, त्यांच्यातर्फे शुभेच्छा देतो.
भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रथम या महापुरुषांना त्रिवार वंदन करतो व उपस्थित या ठिकाणी सर्व उपासक उपासिका सर्वांना जय भीम. आज वर्षावासाचे तिसरं पुष्प या ठिकाणी होत आहे. त्यानिमित्त आज खूप आनंद होतोय की या ठिकाणी भरून गर्दी झालेली आहे. तर नक्कीच या ठिकाणी आपण जो तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म या ठिकाणी आपण ज्या पुस्तकाचं वाचन करत आहोत, तर आपण सर्वांनी प्रत्येक गुरुवार आणि रविवार त्याचा लाभ घ्यायचा आहे. सर्वांनी अशाच प्रकारे सर्वांनी प्रचंड उत्साहाने आणि गर्दीने या ठिकाणी जमायचं आहे. तसेच आपला दुसरा कार्यक्रम आपले पॅन्थर अशोक शिंदे सर यांची मुलगी पूजा शिंदे यांचं ICICI बँकेमध्ये असिस्टंट मॅनेजरपदी त्यांची प्रमोशन झालेलं आहे. त्याबद्दल मी तायडे परिवाराच्या वतीनं तसेच तक्षशिला बुद्ध विहाराच्या वतीनं त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आणि इंगळे सरांनी सांगितलंच की आपल्या समाजामध्ये अशीच प्रगती करणारी मुलं तयार होत होत राहतील. तर आपलं एक मार्गदर्शन मी पूजाला विनंती करेल की आपण जे आपल्या होतकरू मुलं आहेत तर आपल्या वतीनं त्यांना मार्गदर्शन व्हावं, जेणेकरून तेही आपल्या बरोबरीने येतील, तशी आपल्याला एक विनंती करतो.
तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. आज आपण तिसरे पुष्प आपण गुंफत आहोत आणि चांगल्या मोठ्या प्रमाणात आपण सर्वजण जमा झाला आहोत आणि खास करून स्त्रियांचा वर्ग खूप चांगल्या प्रकारे जमा झालेला आहे आणि त्यांनी भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकाचं वाचन करण्यात येत आहे आणि त्याचा अनुग्रहण केलेलं आहे चांगल्या प्रकारे आणि मला छान वाटलं त्याच्याबद्दल. आणि आज अशोक शिंदे यांची मुलगी पूजा यांची बढती झालेली आहे असिस्टंट मॅनेजर ICICI बँकेमध्ये. त्यांना हार्दिक शुभेच्छा विकाजी परिवारातर्फे आणि विहारातर्फे. Thank you.
हजार वर्षापूर्वीच्या दीपंकानंतर 2500 वर्षानंतर कपिलवस्तू नगरात महामायेच्या पोटी सुमेध नावाने जन्म घेऊन जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धीची भाषा शिकवली आणि त्या महान शांतिदूतास विश्ववंदनीय सम्यक संबुद्ध तथागतास त्रिवार अभिवादन. सम्राट अशोक, शिवछत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करून मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या विदर्भ संयोजक पदावरून संघर्ष नायक निखिलभाई केदार यांच्या सहमतीने आपली अशोक शिंदे यांची कन्या पूजा शिंदे हिला ICICI बँकेच्या असिस्टंट मॅनेजरपदी नियुक्ती झाल्याबद्दल खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
बुद्ध यांना त्रिवार अभिवादन.
मी आज पूजाला शुभेच्छा देते. हे काय फक्त अशोक भाऊंचीच मुलगी नाही आहे, तर ही तनिष पार्कची कन्या आहे आणि त्याचा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. ती याच पदावरती असिस्टंट मॅनेजर म्हणून न राहता अजून पुढे तिची वाटचाल होणे गरजेचं आहे. ह्यासाठी माझ्या भरपूर शुभेच्छा. आणि आज मला अजून एक आनंदाची बातमी द्यायची आहे की आपल्या विहारात माझी आई आलेली आहे, की जे आज मी काय आहे इथे ते तिच्यामुळेच आहे. नंतर माझा भाऊ आलेला आहे, बाहेर गेला का? आणि वहिनी आणि माझे दोन भाचे. आणि आपल्या ह्या विहारात काय उपक्रम चालतोय हे त्यांना पण पाहायचं होतं, म्हणून मी आज आग्रहाने त्यांना इथे बोलवले. So heartily congratulation Pooja.
आणि तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन. इथं जमलेले सर्व उपासक उपासिकांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम आणि पूजाला माझ्या थोरात परिवाराकडून खूप खूप साऱ्या मंगलमय अशा शुभेच्छा देते. तिच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा अशी भगवंताचरणी प्रार्थना करते. दोनच ओळी म्हणते हा.
इकडे बघून म्हणा,
तू पुजल तुझ्या देवाला, त्यान मुरडी तुलाच केली.
इकडे बघून म्हणा त्यांना, इकडे बघ म्हणा.
तू पुजल तुझ्या देवाला, त्यान मुरडी तुलाच केली. जिन वंदन केलं भीमाला, ती वकील डॉक्टर झाली. जिन वंदन केलं भीमाला, ती वकील डॉक्टर झाली. परत एकदा शुभेच्छा देते. जय भीम सर्वांना.
ज्याने देवाला पूजलं ते देवदासे झाले आणि जिने बाबासाहेबाला पूजलं ते डॉक्टर वकिली आणि देशाचे राष्ट्रपती झाले. खरे. यानंतर आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्यांच्यामुळे कार्यक्रमच पूर्ण होऊ शकत नाही, असे आमचे बाणे सर, विनंती करतो की त्यांनी तिला शुभेच्छा द्यायच्या.
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन आणि आपण सर्वांनाही सविनय जय भीम. या ठिकाणी ताईने सुंदर असं गीत गाऊन त्याला शुभेच्छा दिलेल्याच आहेत. बाबासाहेब म्हणतात ते वाक्य सर्वांना पाठ आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्याचं प्रत्येक वाक्य पूजाने दिलेलं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. खरं तर सावित्रीबाईंनी यासाठी तर अट्टहास केला होता ना, रमाबाईंनी यासाठी तर अट्टहास केला होता, जिजाऊंनी यासाठी तर अट्टहास केला होता की याच माझ्या जिजाऊंच्या लेकी आणि सावित्री माझ्या भविष्यामध्ये माझं नाव करतील, उच्च असं शिक्षण घेतील आणि समाजाला प्रबोधन करतील. हीच तर आमच्या महापुरुषांची इच्छा होती आणि त्या वाटेवर मला वाटतं पूजा ही चाललेली आहे. म्हणून तिला आपल्या सर्वांच्या वतीनं मी तिला हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम.
जगाला विश्वाला शांती संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रथमतः मी यांना त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक अशोकजी शिंदे साहेब यांच्या ज्येष्ठ कन्या पूजाताई शिंदे यांची ICICI बँकमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून नियुक्ती झाली, त्याबद्दल त्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. असेच आपल्या समाजातील सर्व स्त्रियांनी, छोट्या छोट्या लहान मुलांनी तिचा आदर्श घेतला पाहिजे आणि पूजाने इथेच न थांबता उच्च अशा पदवीधर बँकेत अजून व उच्च स्थानावरती काम करावे असे सर्वांच्या वतीने तिला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक शाहू महाराज आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, माता भीमाई, माता सावित्री जिजाऊ या सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करून पूजास सर्वांना सविनय जय भीम व पूजास पुढील कारकिर्दीस, तिच्या वाटचालीस हार्दिक मंगलमय शुभेच्छा.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करतो. इथं उपस्थित असलेले सर्व उपासक उपासिका व तसेच माझे छोटे बालमित्र यांना सप्रेम जय भीम. आज पूजा दिदीला माझ्या थोरात परिवाराकडून खूप खूप साऱ्या अशा शुभेच्छा. जय भीम.
विश्वशांतीचे उद्गाते सम्यक संबुद्ध तथागत भगवान बुद्ध यांना त्रिवार अभिवादन करतो. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही त्रिवार अभिवादन. उपस्थित सर्व सन्माननीय मंडळी, धम्मबंधू आणि भगिनी, नेहमीप्रमाणे आज जो काही ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम आहे तो पार पडला आणि आज विशेष अशा कार्यक्रमासाठी आपण इथे जमलेला आहात, त्याबद्दल मी आपला आभार मानतो. मला एक आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे. ग्रंथाचं वाचन सुरू आहे. 1970 साली हा ग्रंथ मराठी भाषेमध्ये उपलब्ध झाला. साधारण 50 वर्षे होऊन गेली. आज मी सकाळी विश्रांतवाडी या भागामध्ये गेलो होतो आणि तिथे एक चर्चा ऐकली की एक म्हणजे ते आता म्हणजे पदाधिकारीच होते जे की असं म्हणत होते, बाबासाहेबांनी 4 आर्य सत्य मांडलेच नाही, फक्त 2च आर्य सत्य सांगितलेले आहे. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की बाबासाहेबांनी पुनर्जन्म मांडलेला नाही, म्हणजे त्या ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे, असे बोलले. मग काही जी काही अभ्यासू मंडळी होती.
त्यांनी काही जे काही पाली ग्रंथामधले काही संदर्भ दिले त्यांना आणि ते सांगितल्यानंतर मग ते उठून गेले. एक पदाधिकारी म्हणजे धम्माचं काम करणारे ज्येष्ठ मंडळी होती ती, त्यांची भाषा अशा प्रकारची आहे. तेव्हा या ग्रंथाचा अभ्यास फक्त वाचून न होता सखोलतेने झाला पाहिजे. यापूर्वी मी सुरुवातीलाच मी त्या पद्धतीने सांगितलं की आता राजू सरांनी तो एक भाग वाचला आता. त्यांनी जे कॉलेज निर्माण केलं, सिद्धार्थ कॉलेजमध्येच मी माझं शिक्षण झालं. पुढचं म्हणजे काम करत करत मी शिकलो, खूप संघर्षातून पुढे गेलो आणि नंतर मग रिटायर झालो. मला हा सांगण्याचा मुद्दा एवढाच होता की आता ते शक्य आहे का? आता आपली मुलं किती हायर एज्युकेटेड आहेत, पण नोकरीचे प्रॉब्लेम सुरू आहेत, आरक्षणाचा संघर्ष सुरू आहे, प्रत्येक समाजाकडून आरक्षण मागितलं जातं आणि कोणतंही सरकार कुठल्याही देशातलं 100% आरक्षण देऊ शकत नाही आणि प्रत्येक समाज तर इथं आरक्षण मागतो आणि आरक्षणाची जी काही स्थिती आहे ती आपणा सर्वांना माहिती आहे की आरक्षणचा जो काय लाभ मिळतो लोकांना किंवा जो कॅटलॉग भरला जातो तो अतिशय दुर्मिळ आहे. आणि ते सरकार म्हणजे बाबासाहेबांचे जे काही संविधान निर्माण केलं त्याप्रमाणे हे चालत नाही आणि त्याप्रमाणे इम्प्लिमेंटेशन त्या संविधानाचं होत नाही. आणि हे जे राज्यकर्ते आहेत ते बाबासाहेबांच्या संविधानानुसार असं हे चाललेलं नाही, आपणा सर्वांना माहिती आहे. म्हणजे थोडक्यात काय, शुद्ध चारित्र्याचं इथं कोणताच पक्ष नाही आणि तो शुद्ध चारित्र्याचा इथं पक्ष निर्माण झाला पाहिजे. म्हणजे मी राजकीय भाषा बोलत नाही, पण एक मला तसं वाटतं, जसा जो बाबासाहेबांना अभिप्रेत होता तसं. तर आज पूजा आता ती ICICI बँकेमध्ये असिस्टंट मॅनेजर या पदावरती तिची नियुक्ती झालेली आहे. याचा अर्थ तिनं किती कष्ट घेतले असतील याचा विचार केला पाहिजे आपण. तिनं खूपच कष्ट घेतले असतील, तिचं शिक्षण काय मला माहिती नाही, खूपच शिकली असेल ती आणि याच्यातून ती पुढे गेली. याचा अर्थ बाबासाहेब म्हणाले होते, शिका, संघटित व्हा, चळवळ करा, म्हणजेच लढा द्या, आपला आत्मविश्वास वाढवा आणि कधीही धीर सोडू नका. ही पंचसूत्री दिली आहे बाबासाहेबांनी, 42 सालच्या भाषणामध्ये आहे. तर याच्याप्रमाणे पहिलं जे शिक्षण, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे बाबासाहेबांचं ब्रीद वाक्य आपल्या सर्वांच्या परिचयाचं आहे. पण ज्या पूजानं हे जे यश गाठलेलं आहे ते अतिशय कौतुकास्पद आहे. आणि दुसरं म्हणजे तिचे जे आई वडील आहेत, पालक आहेत, त्यांनी जे तिच्यासाठी कष्ट घेतलं लहानपणापासून तिच्या शिक्षणासाठी, ते तिला जे काही संस्कार देण्यासाठी म्हणा, आणि तिथून ती एवढं हे सिद्ध केलं तिनं तिला स्वतःला की मी या पदावरती एवढ्या मोठ्या.
शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचा राजा शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाचे प्रणेते सावित्रीबाई फुले, रमाबाई जिजामाता, सगळ्यांना माझा अभिवादन करून तुम्हाला शिंदे परिवाराकडून स्वाभिमानाचा अभिमानाचा पॅन्थरमय निळा कडक जय भीम. पहिलं तर सगळ्यांना मी धन्यवाद करू इच्छिते की आपल्याकडे या विहारात जसं आम्ही आलेलो आहे, आम्ही बघत आलेलो आहे. लास्ट टाइम त्यांच्या मुलीचा सुद्धा प्रोग्राम होता आणि तेव्हा त्यांनी एवढं ग्रीपफुल म्हणजे प्रत्येकाला ते एवढं प्रोत्साहन देतात पुढे जाण्यासाठी, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यासाठी मी तक्षशिला बुद्ध विहाराचे, भीमराज चॅरिटेबल ट्रस्टचे, आमच्या तनिष पार्कचे मनपूर्वक धन्यवाद मानते. पहिली गोष्ट, मी आज इथपर्यंत आहे. फर्स्ट ऑफ ऑल I वडिलांच्या आपल्या कमतरता नेहमीच आपल्या आयुष्यात असतात, पण सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांचा आदर्श समोर ठेवून मी पहिली पुढे गेली. आई वडील आहेत, आपलं जे काही आजचं माझं जगणं आहे ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. आपल्या जगण्यावर अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. आपला पहिला श्वास हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या माइंडमध्ये आपण फिक्स करून चालावं. दुसरी गोष्ट, मी ज्या एरियात म्हणजे आम्ही येरवड्यातले आहोत, हाऊसिंग बोर्डमध्ये नागपूर चाळ ही आमची कर्मभूमी आहे. माझे पहिलं आमच्या घरातलं सगळ्यात मोठं नेतृत्व माझे आजोबा गोपी शिंदे, ज्यांच्याकडून आम्ही ही वाटचाल सुरू केलेली आहे. ते गोपी शिंदे हे नाव फक्त नागपूर चाळ हाऊसिंग बोर्डमध्ये जरी घेतलं तर तुम्हाला घरापर्यंत आणून सोडतील. आमचं 70-80 वर्षापासून आम्ही तिथे राहतो. माझ्या आजोबांनी तिथं स्कूल होती, समता बालक मंदिर शिक्षण संस्था, ही शाळा तिथं माझ्या आजोबांनी स्थापित केलेली आहे. तिथं विनामूल्य म्हणजे 1 रुपया फी नव्हती. तिथं लाखो पोरं आज शिकून गेले. तिथलीच मी पण विद्यार्थी आहे, माझी बहीण तिथली विद्यार्थी. आज तिकडचे मुलं बाहेरच्या देशात आहेत, डॉक्टर, इंजिनियर सगळे झालेले आहेत. ते कुठं पुण्य आहेत आमच्या आलेले. ती शाळा सरकारी ह्याच्यात गेलेली अनुदानात, तिथून तिकडच्या शिक्षकांना सरकारी पगार भेटतो 50-60 हजार रुपये. माझ्या आजोबांनी स्टेशन सारख्या एरियामध्ये म्हणजे त्यांचा अभ्यास भरपूर होता, तिथं त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ केलेली आहे. ती चळवळ माझ्या वडिलांच्या पूर्ण कार्यात उतरलेली आहे. माझे वडील तसेच आहेत आमच्या घरात आणि त्यांच्याकडून आम्ही या गोष्टी केलेल्या आहेत. आज माझे वडील दीपक भाईंचे कार्य करतात, ते गव्हर्नमेंटला आहेत, पण ते त्यांच्या कामाला बघून बाहेरचं काम ते शिकतात, म्हणजे काम करतात ते चळवळीतलं. तर मला अभिमान आहे माझ्या वडिलांवरती माझी मम्मी स्वतः भरपूर आमच्यासाठी करते. ती जरी मला सकाळी उठवते, डब्बा देते, या सगळ्या गोष्टी त्यात खूप मोठं योगदान आहे तिचं. मी लांब कामाला जाते, मी माझ्यासाठी माझ्या घरचे करतात. आज माझी आजी पण इथं आलेली आहे. मला अभिमान आहे की माझ्या आजोबा तर आज नाही आहेत, पण माझी आजी माझ्या प्रत्येक गोष्टीत, मी गाडी घ्यायला असू, मी कुठेही असू, माझी आजी माझ्यासोबत असते. आणि मला अभिमान आहे की मी आज इथपर्यंत आहे. आणि आपले जे लहान लहान मुलं आहेत ते आपल्याला बघतात की आपल्याला ताई दादा जे बोलतात त्यांच्याकडून आपण ते शिकत, त्यांना कळत तर असेल हे का घेतात, ते ह्यांचं का सत्कार करतात, या गोष्टी त्यांनाही कुठेतरी समजत असतील. तर माझी हीच आहे की प्रत्येकाने आपल्या मुलांना असेच शिक्षण द्यावं, प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करावा. शिक्षण हे खूप महत्वाचं आहे. आज मी तिथे मला एक महिना डॉक्युमेंटेशनमध्ये गेला होता माझा जून मधला, त्यांनी माझा एक एक रिझल्ट मागितलेला आहे, सामाईच्या पेपरमधल्यापासून first year, second year, third year. तर मला आज ह्याची किंमत कळतीये की शिक्षणासाठी आपल्याला किती महत्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ज्योतिबा फुलेंनी किती शिक्षणासाठी त्याग केला असेल, आपल्यासाठी त्यांनी किती काय काय केलंय हे आज कळतंय. त्यातून मी धन्यवाद देते. तसंच दीपक भाईंनी सुद्धा मला विश केलेलं आहे, पर्सनली कॉल करून त्यांनी मला विश केलेले. ते आज येणारच होते पण ते उद्या येणार आहेत सोमवारी, ते बीडमध्ये आहेत. सो त्यांचाही आपल्याला पाठिंबा आहे. प्रत्येक वेळेस ते अन्याय अत्याचारासाठी उभे असतात, कुठल्याही जातीचा असू दे, जातीभेद केला जात नाही पहिली गोष्ट तर. सो मी त्यांनाही धन्यवाद देते. मी तुमच्या सगळ्यांचे, तुम्ही एवढं प्रेम करता तनिष्कवाले, मी फक्त ताई बोलल्या की ही फक्त त्यांची मुलगी नाहीये, मी यांची थोरात काका झाले, चव्हाण परिवार मोस्टली की माझ्या वडिलांना खूप हेल्प करतात प्रत्येक गोष्टीत. माझ्या पप्पांचा सगळा फ्रेंड सर्कल, आम्ही इथं आल्यावर खूप लोक जमा केलेली, आम्हाला आवडतं लोक जमा करायला. माझ्या वडिलांचा स्वभाव आहे जे असेल ते क्लिअर, कुठेही असू दे. त्यामुळे मी धन्यवाद देते. Thank you so much तुम्ही मला एवढं छान ट्रीट केल्याबद्दल. जय भीम.